मूल शहराला लागून असलेल्या उमा नदी परिसरात आज सकाळी एक अनोखा प्रसंग पाहायला मिळाला. नदीकाठच्या झाडावर अस्वल बसलेलं असल्याचं लक्षात येताच परिसरात एकच खळबळ उडाली. अस्वल पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी त्या ठिकाणी जमली. काहींनी मोबाईलमध्ये फोटो आणि व्हिडिओ काढण्यास सुरुवात केली. काही दिवसांपूर्वीच मूल शहरालगतच्या कर्मवीर क्रीडांगणावर बिबट्याचा वावर दिसून आला होता. आता पुन्हा उमा नदी परिसरात अस्वल दिसल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. वन विभागाने अस्वलाला सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी मोहीम सुरू केली आहे. नागरिकांनी शांत राहावं आणि वन्य प्राण्यांच्या हद्दीत विनाकारण प्रवेश करू नये, असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. मूल शहराच्या अवतीभोवती वाढत चाललेला वन्य प्राण्यांचा वावर ही चिंता वाढवणारी बाब ठरत असून प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देणं आवश्यक आहे. अशाच बातम्याकरिता लॉग इन करा www.publicpanchanama.in आणि चॅनलला सबस्क्राईब करा.